आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. वीज चोरी व मीटरमधील छेडछाडी विरोधात विद्युत वितरण कंपनीची धडक कारवाई, अनेक मीटर जप्त. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर थकीत वीज बिल वसुली व संशयास्पदरित्या आढळून आलेल्या वीज कनेक्शनची जप्ती ही मोहीम सुरू करण्यात आली असून त्याचाच भाग म्हणून चाळीसगाव शहरातील विद्युत वितरण कंपनीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांमार्फत धडक मोहीम सुरू करण्यात आली आहे. आज चाळीसगाव शहरातील हुडको, सिडको, नवेगाव परिसरात विद्युत वितरण कंपनीच्या भरारी पथकाच्या माध्यमातून धडक मोहीम राबवण्यात आली. यात ज्या भागात विजेची हानी जास्त होते आहे अशा ठिकाणी संशयास्पद आढळून आलेले मीटरमध्ये केलेली छेडछाड यावर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये जवळपास 69 मीटर ज्यामध्ये काहीतरी छेडछाड करून वीज चोरी करण्याचा प्रयत्न करण्याच्या हेतूनं आढळून आलेले असून 10 ते 12 मीटर हे बायपास केल्याचं आढळून आले असल्याचं या पथकाच्या माध्यमातून सांगण्यात आलंय. विद्युत ग्राहकांनी वीज कनेक्शनमध्ये कुठलीही छेडछाड करू नये, वीज चोरी टाळावी तसेच विजेची थकबाकी वेळेवर भरून सहकार्य करावं असं यावेळी चाळीसगाव विद्युत वितरण कंपनीचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता श्री खाटके यांनी सह्याद्री न्यूज बरोबर बोलताना सांगितलंय. या मोहिमेत वरिष्ठ तंत्रज्ञान ललित बोरसे, सहाय्यक अभियंता महेश गांजुळे, भाऊसाहेब सूर्यवंशी, मुकेश रणधीर, सहाय्यक अभियंता अखिलेश नंदनवार, सहाय्यक अभियंता हर्षाली ढवळे, योगेश चव्हाण, सहाय्यक अभियंता माऊली कोंडाजी, श्री अल्टेकर, श्री कांदे, श्री डोंगरे, ललित चौधरी, चंद्रकांत महाजन, महेंद्र बोरकर, जावेद शेख, आदित्य फुले, अमित पाटील, दीपक बाबा बानबा बाकुडे, पंकजा माळी आदींची कर्मचारी यांचा समावेश होता.
कारवाईबद्दल आपण कशा संदर्भात ही कारवाई चालू आहे?
सर, आमचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत, माननीय मुलानी साहेब, आपल्या मुख्य अभियंता महाजन साहेब, अधीक्षक अभियंता आणि आमचे कार्यकारी अभियंता भुमरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सगळे पाचोरा येथील डिव्हिजनमधील भरारी पथक आणि चाळीसगावमधील भरारी पथक, सर्व स्टाफ ज्या ठिकाणी विजेची हानी जास्त आहे त्या ठिकाणी वीज ग्राहकांचे मीटर चेक करून जर ते त्याच्यामध्ये काही संशयास्पद काही आढळलं तर ते आम्ही त्यांच्या संमतीनुसार जप्त केलेले आहे. आणि ही मोहीम ऑल ओव्हर महाराष्ट्रातच आमचे मुख्य MD साहेब आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे चालू आहे. आमची ग्राहकांना विनंती आहे की त्यांनी प्रामाणिकपणे विजेचं देयक भरावं आणि वीज वितरण कंपनीला, महावितरणला सहकार्य करावं, जेणेकरून हे जे काही सामाजिक आमची महावितरणची बांधिलकी आहे की आम्ही सर्व ग्राहकांना विजेची सेवा देतो, त्यांनी जर प्रामाणिकपणे आपले विजेचे देयक भरले तर विजेची हानी कमी होईल आणि वीज वितरण कंपनीचा महसूल वाढेल.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.